सत्यजित हा लढाऊ शिवसैनिक आहे. तो पडत्या काळात पक्षाशी एकनिष्ठ राहिला. म्हणूनच सत्यजितसाठी मी पूर्ण ताकद लावणार आहे. सर्वांनी अशा उमेदवाराच्या पाठीशी राहून त्याला निवडून आणूया, अशा सदिच्छा शिवसेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी गुरुवारी दिल्या. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उद्धवसेनेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माजी आमदार सत्यजित पाटील सरोडकर यांनी मुंबईत समर्थकांसह मातोश्री वर पक्षप्रमुख ठाकरे यांची भेट घेतली. मी पूर्ण विचारांती सत्यजित पाटील यांची उमेदवारी दिली असल्याचे ठाकरे यांनी सांगितले. सत्यजित पाटील म्हणाले, माझ्यावर पक्षाने विश्वास दाखवून मोठी जबाबदारी दिली आहे. मी सर्वांच्या साथीने विश्वास सार्थ ठरवल्याशिवाय राहणार नाही. यावेळी संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, शिरोळचे माजी आमदार उल्हास पाटील, हातकणंगलेचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, शिवसेनेचे राज्य संघटक चंगेजखान पठाण, जिल्हाप्रमुख संजय चौगले, वैभव उगळे, सांगली जिल्हाप्रमुख अभिजित पाटील, उपजिल्हा प्रमुख नामदेव गिरी, मधुकर पाटील, शाहूवाडी संपर्क प्रमुख आनंद भेडसे, धनंजय पाटील, बाजीराव कळंत्रे, तानाजी मालुसरे आदी प्रमुख कार्यकर्ते हजर होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.